सर्व वाशिमकर वाशिमकरांना जय लहुजी, जय भीम, जय संविधान. वाशिम जिल्ह्यामध्ये दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्वेता पडघाने नावाची एक महिला मयत झाली, परंतु अद्यापही समोर येतात अद्यापही अद्यापही त्या महिलेचे जे ज्या डॉक्टरांनी त्या महिलेवर ऑपरेशन केलं ते कोणतेही डॉक्टर आतापर्यंतही अटक झाली नाही किंवा त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणून प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेल भरो आंदोलनाचं आयोजन वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयात केलेलं आहे. आपण बाबासाहेब गोखले साहेब, त्यासोबतच मधुकररावजी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला अबगड वर्गवारीनुसार आरक्षण द्यावं याच्यासाठी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून मातंग समाज हा आंदोलन करत आहे. आता वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर सुद्धा मातंग समाज बहुसंख्येने जमला होता, परंतु शासन नुसतं आश्वासन देत आहे मातंग समाजाला अबगड वर्गवारीनुसार आरक्षण देऊ, परंतु अद्यापही आरक्षणाचा लाभ मातंग समाजाला मिळाला नाही. म्हणून प्राध्यापक रामचंद्र भरांडे सर यांच्या नेतृत्वात एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात जेलभरो आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. त्याचाच अनुषंगाने आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता कलेक्टर ऑफिसवर या जेल भरो आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या एस सी आरक्षणाचे उपवर्गीकरण करून मातंग समाजाला वेगळे आरक्षण द्यावे. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जे आश्वासन दिलेलं होतं मातंग समाजाला अबगड वर्गवारीनुसार आरक्षण देऊ, तर त्याची सरकारने आश्वासन पूर्ण करावं. त्यानंतरच डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. त्यासोबतच साहित्य अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक अकोला नाका इथे उभारावं. अकोला नाकामध्ये मातंग समाजाने जागा मिळेल तिथे अण्णाभाऊ साठेचं स्मारक उभारावं, याच्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. त्यासोबतच श्वेता पडघाने नावाची महिला पाच ऑगस्टला मयत झाली, त्याच्यानंतर अद्यापही डॉक्टरांवर कारवाई झालेली नाही. शासन झोपेचं सोंग घेत आहे. तर या शासनाला जागी करण्यासाठी सकल मातंग समाज वाशिमच्या वतीने जेल भरोचं आंदोलन केलेलं आहे.
आता सध्या मी श्वेता पडघाने यांच्या घरी आहे, तर यांच्या कुटुंबाची मी भेट घेतली आणि त्यांना एक विनंती केली की तुम्ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर या आणि त्यासोबतच वाशिममधील सर्व सर्व मातंग समाजाला एक विनंती करतो या व्हिडिओच्या मार्फत की तुम्ही जेल भरो आंदोलनामध्ये सामील व्हा. प्राध्यापक रामचंद्र भराडे सर यांची हात मजबूत करा आणि मातंग समाजाच्या वेगळ्या आरक्षणासाठी आणि या श्वेता पडघानेच्या कुटुंबाला न्याय मिळावा याच्यासाठी तुम्ही या कलेक्टर ऑफिसवर दुपारी बारा वाजता बहुसंख्येने जमावं अशा प्रकारचं आवाहन या व्हिडिओ मार्फत करतो आणि सर्वांची रजा घेतो. जय लहुजी, जय भीम, जय संविधान. धन्यवाद.